फेब्रुवारी मार्चमधील 11 पिके की ज्यामधनं तुम्ही एक गुंठ्यात 10 लाख रुपये कमवू शकता. उन्हाळ्यातील ही 11 पिके जी तुम्ही लगेच जरी लावली तरी तुम्हाला उत्तम बाजारभाव मिळेल, ज्याला मार्केटमध्ये डिमांडही खूप मिळेल आणि हातोहात तो माल विकल्याशिवाय राहणार नाही. फेब्रुवारी मार्च हे उन्हाळ्यामधील 2 महिने शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. आज आपण अशा 11 पिकांविषयी बोलतोय की ज्यामधील एकही पीक तुम्ही केलं तर एक गुंठ्यात 10 लाख रुपये आरामात तुम्ही कमवू शकता. भर उन्हाळ्यात या पिकांचं उत्पादन देखील प्रचंड निघतं आणि ज्याला मार्केटमध्ये रेट देखील जबरदस्त असतो. ॲव्हरेज भाव जरी सापडला तरी तुम्ही यातून मालामाल होऊ शकता आणि जर तेजीत ही पिके सापडली तर तुम्ही करोडो रुपये कमवल्याशिवाय राहू शकत नाही. तर यातील 11 पिकांमधील कोणतं पीक तुम्हाला करायचं आहे तुम्हीच ठरवा, कारण की एकापेक्षा एक जबरदस्त 11च्या 11 पीक आहे. पहिलं पीक आहे भेंडी. आता पहा, भेंडी असं पीक आहे जे कोणत्याही शेतकऱ्याला सहजपणे लावता येतं. तुम्ही फेब्रुवारीमध्ये केव्हाही याची लागवड करू शकता. याला प्रति किलो 50 ते 60 रुपये किलोचा भाव मिळतो. भेंडीची फळे 6 महिन्यापर्यंत मिळतात आणि एका एकरातून 2 ते 3 लाख रुपये आरामात कमवू शकता. एका मेडपासून दुसऱ्या मेडचं अंतर 1 फूट ठेवा आणि बियांचं अंतर 6 इंच ठेवायचं आहे. दुसरं पीक जे तिखट आहे पण शेतकऱ्याच्या तोंडाला गोडवा आणू शकतं ते म्हणजे हिरवी मिरची. सदाबहार पीक आहे. एकदा लावलं का वर्षभर चांगला भाव मिळतो. प्रति किलो 40 ते 50 रुपये किलोचा रेट. हिरव्या मिरचीची निगा राखल्यास एका एकरामधून तुम्ही आरामात 2 ते 3 लाख रुपये करू शकता, ज्यामुळे हिरव्या मिरचीची लागवड करणं फायदेशीर आहे. तिसरं आणि सगळ्यात जबरदस्त पीक जे आहे गवार. गवार हे लहान आणि फायदेशीर पीक आहे. या पिकाचा बाजारभाव कधीही कमी होत नाही. फेब्रुवारी मार्चमध्ये याची लागवड केल्यास याला प्रति किलो 40 ते 60 रुपये किलोचा भाव मिळतो. जी गवार आहे ती 3 दिवसांनी तोडता येते. 8 महिन्यापर्यंत पीक चालू राहतं. त्यामुळे गवारची लागवड करून तुम्ही चांगलं उत्पन्न मिळवू शकता. आता पुढचं पीक जे आहे, जे शेतकऱ्यांची लॉटरी लावतं, जे शेतकरी याच्यातून करोडो रुपये कमवलेले आहेत, लाखो रुपये कमवलेले आहेत, तर काही ते गमावलेले देखील आहेत, ते म्हणजे टोमॅटोचं पीक. टोमॅटो असं पीक आहे जे शेतकऱ्यांना लाखो करोडो रुपये कमवून देत आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही याची लागवड केल्यास तुम्हाला प्रति किलो 20 ते 30 रुपयाचा भाव मिळतो. टोमॅटोचं उत्पादन खूप जास्त असतं. एका एकरातून 2 ते 3 लाख रुपये तुम्ही आरामात कमवू शकता. त्यामुळे टोमॅटोचं लागवड करणं नक्कीच फायद्याचं ठरतं. तिसरं जे पुढचं पीक आहे ते आहे शिमला मिरचीचं पीक. उच्च दर्जाचं पीक आहे. बाजारभाव 100 रुपये किलोपर्यंत मिळतो. फेब्रुवारी मार्चमध्ये शिमला मिरचीची लागवड केल्यास तुम्हाला खूप चांगला भाव मिळू शकतो. शिमला मिरचीची निगा व्यवस्थित राखल्यास तुम्ही एका एकरामधून 1.5 ते 2.5 लाख रुपये कमवू शकता, ज्यामुळे शिमला मिरचीची लागवड करणे नक्कीच फायद्याचे ठरेल. पुढचं पीक जे वेलवर्गीय पीक आहे, पण जे कडू जरी असलं तर शेतकऱ्याच्या तोंडावर नक्कीच हास्य निर्माण करतं, ते म्हणजे कारल्याचं पीक. हे असं वेल पीक आहे की जे बाजारात सहज विकलं जातं. फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड केल्यास याला 40 ते 50 रुपये किलोचा भाव मिळतो. याचं उत्पादन खूप जास्त येतं आणि एका एकरातून 1.5 ते 2 लाख रुपये आरामात कमवू शकता. पुढचं पीक जे उन्हाळ्यामध्ये ज्याची प्रचंड मागणी असते, जे म्हणजे काकडी.
काकडी, खिरा ज्याची मागणी वर्षभर असते. फेब्रुवारी मार्चमध्ये याची लागवड केल्यास तुम्हाला याला प्रति किलोचा भाव 20 ते 40 रुपयापर्यंत मिळू शकतो. काकडीचं उत्पादन खूप जास्त येतं. एका एकरात 1.5 ते 2 लाख रुपये आरामात कमवू शकता. म्हणून काकडीचं जे उत्पादन घेणं खूप चांगलं ठरू शकतं. आता असं पीक की ज्याची फक्त उन्हाळ्यातच मागणी असते आणि ज्याची वाट लोक उन्हाळा येईपर्यंत पाहत असतात आणि जे गोड पीक आहे, जे आहे टरबूज. टरबूज, कलिंगड हे असं पीक आहे की ज्याचं उत्पादन टनामध्ये मिळतं. फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये टरबुजाची लागवड जर केली तर याला रेट 10 ते 20 रुपये किलोचाच मिळतो, पण उत्पन्न टनामध्ये असतं, उत्पन्न खूप जास्त असतं. त्यामुळे एका एकरात जर चांगला भाव सापडला तर तुम्ही 3 ते 6 लाख रुपये याच्यामधून कमवू शकता. यासाठी तुम्हाला टरबुजाचे बियाणांचे वाणं व्यवस्थित निवडता येणं खूप गरजेचं असतं. आता पुढचं पीक आहे ते वर्षातल्या कोणत्याही महिन्यात लावता येतं, पण उन्हाळ्यात लागवड केल्यास सर्वाधिक भाव मिळतो. तर ते पीक आहे कांद्याचं पीक. कांदा हे असं पीक आहे की ज्याची मागणी वर्षानुवर्ष सारखीच असते. फेब्रुवारी मार्चमध्ये कांद्याची लागवड केल्यास तुम्हाला प्रति किलो 20 ते 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलोपर्यंत भाव मिळतो. कांद्याचे उत्पादन देखील खूप चांगलं निघत असतं. एका एकरात तुम्ही आरामात 1.5 ते 2 लाख रुपये आणि तेजीत सापडल्या 10 लाख रुपये देखील लोकांनी कमवलेले आहे. त्यामुळे कांद्याची लागवड करणं नेहमी फायदेशीर राहतं. आता पुढचं असं पीक आहे की ज्याची फारशी कोणी लागवड करीत नाही, फारशी याची माहिती नाही, फारशी लोक याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट घेत नाही, पण याचा फायदा जबरदस्त होतो, तो म्हणजे मुळा. मुळा हे कंदमूळ वर्गातील पीक आहे जे उत्पन्न खूप लवकर देतं. फेब्रुवारीत लागवड केली, मार्चमध्ये लागवड केली तर याला प्रति किलो 10 ते 20 रुपयाचा भाव जरी मिळाला तरी मुळ्याचं उत्पादन खूप जास्त असतं, ज्यामुळे एकरातून तुम्ही 1 ते 1.5 लाख, 2 लाख रुपये कमवू शकता, कारण याला खर्च फारसा नाही आहे. त्यामुळे याचं उत्पादन खूप चांगलं होऊ शकतं. पुढचं पीक हे भाजीपाल्याचं पीक आहे. भाजीपाल्याचं पीक जरी असलं तरी याची जी लागवड आहे ती खूप चांगल्या प्रमाणात करता येते आणि याचं उत्पादन खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला उत्पादनही चांगलं होतं. ते म्हणजे पालक. पालक ही असं भाजीवर्गीय पीक आहे की ज्याची मागणी वर्षभर असते, ज्यामुळे फेब्रुवारी मार्चमध्ये याची लागवड केल्यास तुम्हाला प्रति किलो 20 ते 30 रुपये किलोचा भाव मिळू शकतो. पालकाचं उत्पादन खूप जास्त आहे. एका एकरातून तुम्ही 1 ते 1.5 लाख, 2 लाख रुपये आरामात कमवू शकता. म्हणून पालकाची निवड करणं खूप चांगलं आहे. त्यानंतर पुढचं आणि शेवटचं, त्यानंतर शेवटच्या 2 पिकाकडे आता आपण वळतो आहोत, ज्यातलं जे आत्ताचं पीक जे सांगणार आहे की जे प्रत्येक शेतकऱ्यांनी लावलंच पाहिजे आणि जे दरवर्षी उन्हाळ्यातच लावलं पाहिजे, ज्यामधनं जबरदस्त उत्पादन तुम्हाला मिळू शकतं, जबरदस्त पैसे तुम्ही मिळू शकता, ते म्हणजे आहे कोथिंबिरीचं पीक. कोथिंबिरीचं पीक असं आहे की जे उन्हाळ्यामध्ये ज्याच्या एका जुडीला म्हणजे एका बंचला 30 ते 40 रुपयापर्यंतचा रेट हा होलसेल जे आहे किरकोळ बाजारामध्ये मिळतो आणि होलसेलमध्ये 20 ते 30 रुपयाचा त्या ठिकाणी मिळतो.
जी कोथिंबीर आहे, कोथिंबीरीचं लागवड तुम्ही आरामात करू शकता. उन्हाळ्यामध्ये याची लागवड करत असताना एक फक्त काळजी घ्यायची आहे, जी तुम्हाला मालामाल करू शकते जी कोथिंबीर, तर त्यासाठी काळजी अशी घ्यायची आहे तुम्हाला की कोथिंबीर करत असताना तुम्हाला आंतरपिकामध्ये कोथिंबीर करायची, म्हणजे इंटरक्रॉपिंग. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, साधारणपणे 8 बाय 8 किंवा 10 बाय 10 च्या अंतरामध्ये, म्हणजे 10 फूट अंतरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मका लावायची आहे. आता ही मका तुम्हाला फेब्रुवारीमध्ये म्हणजे लगेच लागवड करून घ्यायची आहे मका 8 बाय 8 फुटाच्या अंतरावर, म्हणजे 8 फूट मध्ये गॅप राहिला पाहिजे आणि मध्ये तुम्हाला काय करायचं, त्याच्यामध्ये सेंटरला तुम्हाला ही कोथिंबीरीची लागवड करायची आहे. लक्षपूर्वक ऐका, ही मदत तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. पण याने काय होणार आहे की जी मका आहे तर त्या मकाच्या ज्या पिकाची सावली आहे तर ती कोथिंबीरीवर पडणार आहे, त्यामुळे कोथिंबीर करपणार नाही, कोथिंबीरीचं उत्पादन घटणार नाही, कोथिंबीर सुकणार नाही आणि ज्यामुळे कोथिंबीरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि तुम्हाला डबल फायदा होईल. म्हणजे मकाचे कणसांचाही तुम्हाला उत्पादन होऊ शकतं किंवा मकाचा चारा म्हणून तुम्ही जनावरांना देऊ शकता. पण ही कोथिंबीर जे आहे, मुख्य पीक जे आहे, तर ते तुम्हाला खूप जास्त फायदा देऊ शकतं. आणि उन्हाळ्यात अशा प्रकारे तुम्ही जर आंतरपीक म्हणून जर त्या ठिकाणी कोथिंबीरीची लागवड केली तर जबरदस्त नफा कमवू शकता. भरपूर असे शेतकरी आहेत की ज्यांनी आंतरपीक पद्धतीनं जे आहे कोथिंबीरीची लागवड करून लाखो करोडो रुपये कमवलेले आहेत. तर तुम्हीही बाजरी असेल, ज्वारी असेल किंवा मका असेल किंवा इतरही कुठल्या प्रकारचं जे जे आहे मोठं पीक लावून त्याच्यामध्ये याचं इंटरक्रॉपिंग पद्धतीनं करू शकता. फक्त याच्यामध्ये तुम्हाला मका असेल, ज्वारी, बाजरी असेल, उंच पिकं आहेत, यांची लागवड थोडीशी आधीच करावी लागते. 15 दिवस, महिनाभर आधीच याची पूर्वतयारी करावी लागते आणि त्यानंतर कोथिंबीर टाकावं लागते. तर नक्कीच तुम्ही देखील आत्ता लगेच देखील मकाची लागवड करून त्याच्यामध्ये इंटरक्रॉपिंग पद्धतीनं जे आहे कोथिंबीर लावू शकता आणि नक्कीच त्याच्यामधनं पैसे कमवू शकता. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या 9 ते 10 पिकांविषयी तुम्हाला अजून डिटेल माहिती लागत असेल तरी कमेंट करा. कोणत्या नवीन विषयावर तुम्हाला व्हिडिओ आवश्यक आहे कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट ज्या विषयावर येतील त्या विषयावर आपण लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.